कासंडी चित्रपटाच्या पोस्टरचे अनावरण. अकोला. कासंडी ह्या सिनेमाची नाळ ग्रामीण भागातील एका शेतकऱ्याच्या जीवनाची कहाणी असून शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत असलेला हा लघु चित्रपट आहे. याची पटकथा उत्कृष्ट असून हा लघु चित्रपट सर्वांनी अवश्य बघावा, असे उद्गार सिने अभिनेता मकरंद अनासपुरे यांनी कासंडी सिनेमाच्या पोस्टर अनावरण प्रसंगी काढले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चित्रपट निर्माता शत्रुघ्न बिडकर होते. विशेष अतिथी म्हणून सिने दिग्दर्शक निलेश जळमकार, कासंडी सिनेमाचे निर्माता प्रकाश झिंगाची तायडे, दिग्दर्शक सचिन गिरी, अनिल मालगे प्रोडक्शनचे अनिल मालगे, विदर्भ मुख्याध्यापक संघाच्या सदस्या निलिमा वैराळे सोबतच सिने अभिनेत्री काजल राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. सिने अभिनेता मकरंद अनासपुरे व मान्यवरांच्या हस्ते ह्या पोस्टरचे अनावरण करण्यात आले. यावेळी अनिल मालगे यांनी शाल व श्रीफळ देऊन मकरंद अनासपुरे यांचा सत्कार केला. तसेच मावळा ग्रुपचे अध्यक्ष आदित्य मालगे यांनीही मकरंद अनासपुरे यांचा सत्कार केला. लवकरच हा सिनेमा सर्वांसाठी पाहण्यास मिळेल, असे अनिल मालगे यांनी सांगितले. आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.